Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून निवडणुकीत महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी मारल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच लोकसभेचं वारं थांबण्यापूर्वीच राज्यात विधान परिषदेच्या रणधुमाळीला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. विधान परिषदेवरून महायुती आणि महाविकास आघाडीच चुरस रंगली आहे. तसेच मनसेनेही कोकण पदवीधरमधून आपला उमेदवार जाहीर केलाय. अशातच आता काँग्रेसनंही विधान परिषदेसाठी उमेदवार जाहीर केले आहेत. विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघातून रमेश श्रीधर कीर यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे. धनदांडगे आणि मातब्बर उमेदवार माझ्या विरोधात उभे होते, परंतु जनता माझ्यासोबत होती. या जनतेच्या साथीमुळे मला विजय मिळाला. बीड जिल्ह्यातील जनता कुठल्याही अफवांना बळी पडली नाही, कुठल्याही दबावाखाली बळी पडली नाही. माझ्या विरोधात अनेक कारस्थानं रचण्यात आली, परंतु जनतेच्या बळावर मी ती हाणून पाडली आहेत. माझ्या विरोधात असलेल्या दुसऱ्या एका उमेदवाराला 50,000 मते मिळाले, ते देखील मलाच मिळाले असते, परंतु अशा स्थितीत माझा विजय झाला, असे बजरंग सोनवणे यांनी बीड लोकसभा मतदारसंघातून विजय मिळाल्यानंतर म्हटलंय. कल्याणीनगर अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलाच्या रक्त नमुने फेरफार करण्यासंबंधी मुंबईतून 2 जणांना पोलिसांनी मंगळवारी अटक केली आहे. अक्षाप मकानदार आणि अमर गायकवाड अशी दोघांची नावे आहेत. कल्याणीनगर अपघात प्रकरणाचा पुणे पोलीस सखोल तपास करीत आहे. या प्रकरणाशी संबंधित असलेल्या प्रत्येकाची चौकशी करण्यात येत आहे. त्यातच या प्रकरणात अल्पवयीन मुलाचे रक्त नमुने बदलण्यात आले असल्याची माहिती समोर आली होती. या प्रकरणी ससून रुग्णालयात 2 डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर त्यांचे मुंबई कनेक्शन समोर आले. लोकसभेची धामधूम असतानाही शहरात हे अपघात प्रकरण चांगलेच गाजत आहे. या प्रकरणात दररोज नवनवीन घडामोडी होत आहेत. लोकसभेच्या निकालाने भाजपाला स्पष्ट बहुमत दिलं नाही, त्यामुळे एनडीएतील घटक पक्षांच्या जीवावर सत्ता स्थापन करावी लागणार आहे. आजवर घटक पक्षांना विश्वासात न घेणाऱ्या भाजपाला आता त्याच पक्षांवर अवलंबून राहावं लागणार आहे. याचवेळी पलटी मारणारे नितीश कुमार आणि आंध्र प्रदेशातील चंद्राबाबू नायडू यांच्या विश्वासावर भाजपाला सत्ता स्थापन करावी लागणार आहे. अशातच हे दोघे कोणासोबत राहतील राहिलेच तर 5 वर्ष सरकार चालू देतील का असाही प्रश्न उपस्थित होत आहे. अशातच बिहारमधून महत्त्वाची माहिती समोर येत आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि राजदचे नेते तेजस्वी यादव एका विमानाने दिल्लीला रवाना झालेत. आज NDA आणि इंडिया आघाडीची बैठक होत आहे. या दोन्ही गटातील आपापल्या सहकारी पक्षांना सरकार स्थापनेच्या मोर्चा बांधण्यासाठी बोलविले आहे. याच नितीश कुमार यांना दोन्ही गटांनी संपर्क साधला. आता नितीश कुमार हे अत्यंत महत्त्वाकांक्षी असल्याने ते चांगली ऑफर ज्याची असेल त्याच्याकडे उडी मारण्याची शक्यता आहे. सूरज नाईक पवार माडवार समुद्राच्या उसळत्या लाटात बसून दारू पिण्याचे साहस गोव्यात एका युवकाच्या जीवावर बेतले. लाटाच्या प्रवाहात तो बुडाला व मरण पावला. नीरज नारायण पवार असे त्याचे नाव असून सासष्टीतील वार्का किनाऱ्यावरील दुर्दैवी घटना रविवारी 2च्या दरम्यान घडली आहे. मृतदेह नंतर सापडला. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जिल्ह्यातील लोकसभेच्या 4 जागांचा सामना बरोबरीत निकालात झाला. महाविकास आघाडीला 2 जागा तर महायुतीला 2 जागा मिळाल्या. देशाचे लक्ष लागलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या सुप्रिया सुळे यांनी बाजी मारली आहे, तर आघाडीच्याच डॉक्टर अमोल कोल्हे यांनी घसघशीत मतांनी माजी आमदार शिवाजीराव आढळराव यांना पराभूत केले. पुणे लोकसभेचे मुरलीधर मोहोळ यांनी बाजी मारली आहे, तर मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे श्रीरंग बारणे यांना हॅट्रिक मिळाली आहे. नातेसंबंधातील प्रेम प्रकरणाला विरोध करण्यात आल्याने गावाहून पळून आलेल्या तरुणाने प्रेयसीचा खून करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हडपसर भागातील एका हॉटेलमध्ये ही घटना घडली आहे. मोनिका कैलास खंडारे असे खून झालेल्या तरुणीचे नाव आहे. तिचा चादरीने गळा आवळून खून करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. तिचा खून करून प्रियकर आकाश अरुण खंडारे याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश रोकडे यांनी फिर्याद दिली आहे. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातील महायुतीतील उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी मतमोजणीत पहिल्याच फेरीपासून सलग 10व्या फेरीपर्यंत आघाडी घेतली होती. त्यामुळेच निकम यांचाच विजय एकतर्फी मानला जात होता. मात्र त्या 11व्या फेरीने महाविकास आघाडीच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांच्या मताचे चित्रच पालटले. अपेक्षेप्रमाणे उद्धव ठाकरे सेनेचे आणि काँग्रेसचे पारंपरिक मते आघाडीला मिळाल्याने काँग्रेस तरले.
लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीनंतर अनेक धक्कादायक निकाल पाहायला मिळाले आहेत. अनेक विद्यमान खासदारांना पराभव पत्करावा लागला. बीडमध्ये भाजपाच्या पंकजा मुंडे यांचा पराभव झालाय. चुरशीच्या लढतीत अखेरच्या क्षणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे यांनी बाजी मारली आहे. या विजयात मराठा आंदोलनाचा फॅक्ट कामी आलाय असे बजरंग सोनवणे यांनी सांगितले. तर मध्यरात्री 2:30 वाजता मनोज जरांगे यांची जाऊन भेट घेतली आहे. काँग्रेस आणि भाजप यांच्यात 15 जागेवर लढत झाली आहे. त्यातील उत्तर मध्य मुंबई, नंदुरबार, जालना, लातूर, नांदेड, अमरावती, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, धुळे आणि सोलापूर या 11 जागांवर काँग्रेसने भाजपाला मात दिली आहे. तर उत्तर मुंबई, अकोला, नागपूर आणि पुणे या 4 जागांवर भाजपाची सरशी झाली आहे. भाजपाचा गड मानल्या जाणाऱ्या विदर्भात काँग्रेसने जबरदस्त मुसंडी मारली आहे. याच दरम्यान संजय राऊत यांनी निवडणूक निकालावर भाष्य केलंय. संजय राऊत यांनी भाजप आणि नरेंद्र मोदींवर जोरदार हल्लाबोल केलाय. वाराणसीत नरेंद्र मोदींना विजयासाठी संघर्ष करावा लागला. नरेंद्र मोदींनी पदाचा राजीनामा देऊन संन्यास घ्यायला हवा. मोदींनी आधी शपथ घेऊ द्या, शपथ घेतल्यानंतर घरी पाठवण्यात मजा असते. नरेंद्र मोदी हा ब्रँड संपला असं म्हणत सूचक संकेत दिलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.